नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकच्या गणेश विसर्जन मिरवणूक व जुलूस मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोनची नजर. 200 सीसीटीव्ही कॅमेरे, 60 ड्रोन. गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलिसांकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलिसांच्या बंदोबस्तासह यंदा तब्बल 200 सीसीटीव्ही कॅमेरे मिरवणूक मार्गावर पाळत ठेवणार आहे. त्याचबरोबर 7 ड्रोनद्वारे अवकाशातून नाशिक गणेश मिरवणूक, ईद मिलाद उन नबी जुलूस मिरवणूक मार्गावर लक्ष ठेवले जाणार आहे. यासह प्रत्येक मंडळासोबत एक वरिष्ठ अधिकारी व पथक नेमण्यात आले असून हे पथक मंडळाच्या वेळेसंदर्भात नोंदणी घेणार आहे. त्यामुळे कुठल्याही अनुसूचित प्रकाराला आळा बसणार नाही. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
मिरवणुकीच्या अनुषंगाने खबरदारीचा उपाय म्हणून ईद मिलाद जुलूसचा मार्ग तसेच गणेश विसर्जन मार्ग या दोन्ही मार्गावरती पूर्ण मार्ग CCTVने करण्यात आलेला आहे. पूर्ण मार्गावर पोलिसांच्या CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे, तसेच ड्रोनची देखील नजर असणार आहे.